अत्यंत शुभ आणि पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का हो, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारच इतके शुभ का मानले जातात? या दिवशी केलेली पूजा इतकी प्रभावी का असते? चला तर मग या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
गुरुवार हा दिवस गुरुग्रहाचा म्हणजेच बृहस्पती ग्रहाचा आहे. गुरु म्हणजे ज्ञान, बुद्धी, समृद्धी आणि शुभत्व यांचे प्रतीक. म्हणून या दिवशी केलेली पूजा, व्रत, दान याचे फळ दुप्पट मिळते. मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची पूजा, व्रत, उपासना केली जाते. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असेल तर दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला तिसरा गुरुवार असेल तर चौथा आणि शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जाणारा महिना असून या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी मातेची विशेष उपासना करण्यासाठी समर्पित आहे. पुराणांमध्ये देखील श्रीकृष्णाने स्वतः मार्गशीर्ष महिना सर्वश्रेष्ठ ठरवला आहे, कारण या काळात निसर्गातील सात्विक ऊर्जा वाढलेली असते आणि प्रार्थना, उपासना, धा ध्यान यांचं फल अधिक वेगाने मिळतं. मार्गशीर्ष गुरुवार हा मुख्यतः धनलक्ष्मी आणि धान्यलक्ष्मी यांच्या कृपेचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी स्त्रिया आणि कुटुंबीय घरातील सुख, समृद्धी, धनधान्य, सौभाग्य आणि शांती यासाठी व्रत करतात. घर स्वच्छ ठेवणे, देवघरात तुपाचा दिवा लावणे, पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करणे आणि देवीला पिवळ्या किंवा लाल वस्तूंचा नैवेद्य अर्पण करणे ही व्रताची खास वैशिष्ट्ये आहेत. सकाळी घटस्थापनेनंतर देवीला हळदी, कुंकू, फुले, अक्षता अर्पण करून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केला जातो. या दिवशी सांगितली जाणारी मार्गशीर्ष गुरुवारची कथा गरिबी, संकटे आणि अडथळे दूर होण्याचे प्रतीक आहे. कथेप्रमाणे एक गरीब स्त्री भक्तिभावाने या गुरुचरित्राचं व्रत करते आणि थोड्याच दिवसात तिच्या आयुष्यात सुख समृद्धीचा वर्षाव होतो. ही कथा आपल्याला शिकवते की निष्ठा, भक्ती, संयम आणि स्वच्छ मन असेल तर लक्ष्मीचा निवास घरात कायम राहतो. व्रताच्या दिवशी राग, असत्य, अपमान आणि वाद टाळावे असतात, कारण गुरुवार हा देवगुरु बृहस्पतीचा दिवस आहे आणि सात्विक आचरण केल्याने त्यांच्या कृपेचा लाभ मिळतो. मार्गशीर्ष व्रत केल्याने घरातील आर्थिक अडचणी कमी होतात, दाम्पत्यामधील प्रेम वाढते, त्याचबरोबर आरोग्य चांगले राहते आणि कुटुंबात आनंद, शांतता व स्थैर्य निर्माण होते. अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवार हा फक्त एक धार्मिक विधी नसून आध्यात्मिक उन्नती, मानसिक शांती आणि कुटुंबाच्या समृद्धीचा सुंदर सोहळा आहे, जो प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जा देतो.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि व्रताचा संकल्प करावा. शुद्धतेच्या स्थितीत पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजा मांडण्यासाठी जिथे स्थान आहे ती जागा स्वच्छ करा. त्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढावी. पाटावर लाल किंवा पिवळा वस्त्र अंथरून तांदळाची रास पसरा आणि त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावून त्यात पाणी, दुर्वा, नाणं, सुपारी, फुलं घाला. कलशाच्या वर विड्याची किंवा आंब्याची डहाळी किंवा पंचपत्री ठेवा आणि त्यावर श्रीफळ ठेवावे. पाटावरील तांदळावर लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवावे. त्यासोबत विडा, खोबरे, ड्रायफ्रुट्स, फळे, खडीसाखर, गूळ ठेवावा. देवीच्या मुखवट्याचा वापर करून श्रीफळाचा साजशृंगार करावा. देवीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचावी. त्यानंतर नैवेद्य अर्पण करून आरती म्हणावी. मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना करणे शुभ मानले जाते. हे व्रत केल्याने घरात धनधान्य, सुख समृद्धी वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात अशी श्रद्धा आहे. हे व्रत सलग चार किंवा पाच गुरुवार, जेवढे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार आलेले आहेत तेवढे गुरुवार केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. ते कसे करावे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. कधी कधी एक दिवसही आयुष्यात बदल घडवतो. मार्गशीर्ष गुरुवार देखील तसाच आहे. त्यामुळे प्रत्येक महिलांनी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करावे.